आदोरी गावचे सुपुत्र संतोष हिरालाल सुतार यांचा लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं समाजभूषण पुरस्कारानं सन्मान. समाजभूषण पुरस्कार कैलासवासी हिरालाल राजाराम सुतार यांचे चिरंजीव मान्य श्री संतोष हिरालाल सुतार, संचालक, महाराष्ट्र टिंबर लघुउद्योग महासंघ, चेअरमन, अंदोरी विकास सेवा सोसायटी, खंडाळा तालुका, वखार स्वामील असोसिएशन तालुका अध्यक्ष यांना नुकताच सातारा जिल्हा लहुजी शक्ती सेना भादे यांच्या वतीनं साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव निमित्त समाजभूषण पुरस्कारानं सन्मानित केल्याबद्दल खंडाळा तालुक्यात अंदोरी लोणंद शहरात जल्लोष स्वागत करण्यात आलं. khabar_गावाकडची उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.